नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. मराठी सूत्रसंचालन शिकवणारा या देशातला पहिला मराठी यूट्यूब चॅनल अर्थात निवेदक विठ्ठल पवार. तर आज आपण पाहणार आहोत वाढदिवस समारंभाच्या कार्यक्रमाचं अँकरिंग, सूत्रसंचालन, होस्टिंग कसं करावं याबद्दलची मी माहिती या व्हिडिओच्याद्वारे देत आहे. तर हा व्हिडिओ व्यवस्थितरित्या ऐका, पहा आणि समजून घ्या आणि तो जर जमलं तर तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहून घ्या. मी फक्त केवळ आपल्याला या व्हिडिओच्याद्वारे माहिती देत आहे. प्रत्येकाची असणारी शैली, प्रत्येकाचं असणारं सादरीकरण आणि त्या वाढदिवस समारंभाच्या प्रत्येक वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी पद्धत असते हे आपण सर्वप्रथम लक्षात घ्या. चला तर आपण वाढदिवस समारंभाच्या कार्यक्रमाच्या सूत्रसंचालनाची सुरुवात आपण कशी करावी तर या ठिकाणी आपण पाहणार आहोत. प्रथमतः सूत्रसंचालकाने सूत्रसंचालकाने टिंबटिंब यांचा आज वाढदिवस मोठ्या उत्साहात संपन्न होतोय. ज्या व्यक्तीचा वाढदिवस आहे त्या व्यक्तीचं नाव टिंबटिंब या ठिकाणी घ्यावं, त्याचं पद त्या ठिकाणी सूत्रसंचालकाने घेऊन, अर्थात आज सामाजिक कार्यकर्ते आदरणीय लक्ष्मणराव जाधव यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात संपन्न होतोय आणि या वाढदिवस समारंभाच्या प्रसंगी त्यांचे मित्रपरिवार, आप्तेष्ट नातेवाईक, हितचिंतक आणि विविध क्षेत्रातले तालुक्यातील मान्यवर पदाधिकारी यांचं मी सहर्ष स्वागत करत आहे. असं सूत्रसंचालकानं कार्यक्रमाचे त्या वाढदिवस कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करत असताना अशा पद्धतीनं उपस्थितांचं स्वागत सूत्रसंचालन सूत्रसंचालकानं त्या प्रसंगी करावं. त्या व्यक्तीचं नाव, त्याचं पद घेऊन त्याचं स्वागत सूत्रसंचालकाने व्यवस्थितरित्या करणं अपेक्षित आहे. तसेच वाढदिवस समारंभाच्या कार्यक्रमाचं स्वरूप सूत्रसंचालकानं त्याचं निवेदन कसं करावं तर उदाहरणार्थ सामाजिक बांधिलकीचं भान असणाऱ्या व्यक्तीला समाजकार्यासाठी निमित्त शोधावं लागत नाही. आपल्या सभोवतालच्या परिस्थितीचा कमीत कमी वेळा आकलन करून समस्येची उत्तरं शोधणारे स्वयंभू प्रतिमेची माणसं खऱ्या अर्थानं विरळीच असतात. समाज व राजकारणातला एक आदर्श व्यक्तिमत्व असलेले माननीय श्री टिंबटिंब यांचा वाढदिवस संपन्न होतोय आणि त्यांना वाढदिवस समारंभाच्या प्रसंगी अनंत शुभेच्छा देण्यासाठी आपण सर्वजण उपस्थित झालेला आहात. पुन्हा एकदा मी उपस्थितांचं मनपूर्वक स्वागत करतोय. अशा रीतीनं सूत्रसंचालकानं कार्यक्रमाचं स्वरूप त्याच्या पद्धतीनं, त्याच्या शैलीनं त्या ठिकाणी त्याचं सादरीकरण करावं. त्यानंतर उपस्थित असलेल्या उपस्थितांचं स्वागत सूत्रसंचालकानं कसं करावं, त्यांचा परिचय कसा करून द्यावा. तर नमस्कार, आज आपण आपल्या सर्वांचं मी स्वागत करतो. तसेच अँकरनी स्वतःचं नाव त्या ठिकाणी सांगावं. मी तुमचा अँकर टिंबटिंब. आज आपण एक खास आदर्श व्यक्तिमत्वाचा वाढदिवस साजरा करतोय आणि त्या व्यक्तिमत्वाला पुढील वाटचालीला शुभेच्छा देण्यासाठी आपण उपस्थित झालेला आहात. मग त्या व्यक्तीचं नाव, पद, उपस्थितात उपस्थित प्रमुख मान्यवरांचं नाव, पद त्या ठिकाणी सूत्रसंचालकाने घेणं अपेक्षित आहे. तसेच कार्यक्रमाची ओळख सूत्रसंचालकाने कशी करून द्यावी, तर आजचा कार्यक्रम वाढदिवस व्यक्तीचं नाव घेऊन त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज हा कार्यक्रम संपन्न होतोय. त्यांना खास शुभेच्छा देण्यासाठी आनंदी वातावरणामध्ये आज आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत. अशा रीतीनं सूत्रसंचालकानं त्या कार्यक्रमाची ओळख करून द्यावी. वाढदिवस समारंभाच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक सूत्रसंचालकाने कसं करून द्यावं? माननीय श्री टिंबटिंब यांचा आज वाढदिवस संपन्न होत असताना या वाढदिवस समारंभाच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक टिंबटिंब यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. अशा रीतीनं एक साधं सरळ सोप्या पद्धतीनं सूत्रसंचालकानं कार्यक्रमाच्या प्रास्ताविकाबद्दल निवेदन करावं. त्यानंतर मान्यवरांच्या सत्कारामध्ये सूत्रसंचालकाने सांगावं, आज टिंबटिंब या ठिकाणी संपन्न होत असलेला टिंबटिंब या व्यक्तीचा वाढदिवस आणि या वाढदिवसाच्या प्रसंगी उपस्थित असलेल्या पाहुण्यांचा आदर सन्मान संपन्न होतोय, अर्थात छोटासा सन्मान टिंबटिंब यांच्या वतीनं संपन्न होतोय. तर त्या व्यक्तीचं नाव, त्याचं पद, त्याचा सन्मान कोणत्या संयोजकाच्या हस्ते, त्या संयोजकाचं नाव आणि त्या सन्मानाचं स्वरूप सूत्रसंचालकाने वन बाय वन सिनियरिटीनुसार त्या ठिकाणी सांगणं अपेक्षित आहे. त्यानंतर मान्यवरांची मनोगते होतील, तर मान्यवरांच्या नाव घेऊन कोण मान्यवर मनोगत व्यक्त करणार आहेत त्या ठिकाणी सूत्रसंचालकाने सांगावं. आधीमध्ये अंतर्मनातून उमटल्या लक्ष लक्ष रविकिरणांच्या प्रेमभावाने सुगंधी झाल्या शुभेच्छा अभिष्ट चिंतनाच्या. टिंबटिंब यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी टिंबटिंब यांना मी निमंत्रित करतोय की या कार्यक्रमाप्रसंगी त्यांनी शुभेच्छा मनोगत व्यक्त करावे. अशा रीतीनं मान्यवरांबद्दल एक वाढदिवस समारंभाच्या प्रसंगी एक अलंकारिक शब्दांचा जर वापर सूत्रसंचालकानं केल्यास त्या ठिकाणी सूत्रसंचालन अतिशय सुंदर छान होईल. असं वन बाय वन रीतीनं सूत्रसंचालकानं त्या ठिकाणी मान्यवरांच्या मनोगताचं सूत्रसंचालन करावं. त्यानंतर वाढदिवस सत्कार मूर्तींचं ऋण मनोगत, म्हणजे ज्यांचा वाढदिवस आहे ते मान्यवरांच्या नंतर ऋण मनोगत व्यक्त करतील. त्यावेळी सूत्रसंचालकाने असं बोलावं, आता उरलो उपकारापुरता. यानुसार आजच्या कार्यक्रमाचे अर्थात वाढदिवस सत्कार मूर्ती टिंबटिंब यांना विनंती करतो, या कार्यक्रमाप्रसंगी आपण ऋण मनोगत व्यक्त करावं किंवा त्यांच्या असणाऱ्या सत्काराला उत्तर देतील. त्यानंतर वाढदिवस समारंभ ज्यांचा आहे त्यांचा केक कापून वाढदिवस साजरा केला जातो. काही वेळेस ऋणमनोगताच्या अगोदर केक कापला जातो, काही वेळेस ऋणमनोगत व्यक्त केल्यानंतर केक कापला जातो. त्या संबंधितांचा वाढदिवस सत्कार मूर्तींचा सत्कार त्या ठिकाणी प्रथमतः केला जातो. त्यांच्या घरातील मंडळी औक्षण करत असतात. तर हे सूत्रसंचालकानं त्या त्या प्रसंगाला व्यवस्थितरित्या सूत्रसंचालकानं बोलावं. सूत्रसंचालकाने व्यासपीठावरील मान्यवरांना वाढदिवस सत्कार मूर्तींच्या शेजारी उभे राहून त्या सत्कार मूर्तींचा सत्कार करण्यास सांगावं. त्यानंतर त्यांच्या हस्ते उपस्थित मान्यवरांच्या हस्ते केक कटिंग करत असताना हॅपी बर्थडे असं सूत्रसंचालकानं म्हणावं. तसेच हॅपी बर्थडेचं गाणं त्या ठिकाणी सादर केलं तर अतिशय छान होईल. किंवा वाढदिवस समारंभाच्या त्या व्यक्तीबद्दल जर कविता सादर केल्या तरी देखील अतिशय सुंदर होईल. या ठिकाणी मी कविता सादर करतोय. फुलांसारखा सजून येतो हा दिवस तुमच्यासाठी, अंतरंगी रुजून येतो हा दिवस तुमच्यासाठी, आनंदाचे मेघ दाटून येतात आणि आभाळ आज गाऊ लागतं, कारण टिंब टिंब यांचा वाढदिवस त्यानिमित्तानं सारं आनंदाचं रान नाहू लागतंय. अशा रीतीनं सूत्रसंचालकानं त्या ठिकाणी बोलावं. किंवा फुलांसारखा सजून येतो हा दिवस तुमच्यासाठी, आनंदासारखा आजचा दिवस घेऊन येतोय खास वाढदिवस सत्कार मूर्तीसाठी. अशा रीतीनं वेगवेगळ्या पद्धतीनं प्रत्येकाची शैली वेगवेगळी असते, सादरीकरण करण्याची पद्धत वेगवेगळी असते. त्या ठिकाणी सूत्रसंचालकानं बोलावं आणि त्यानंतर सरते शेवटी आभाराचा कार्यक्रम असतो. त्या प्रसंगी सूत्रसंचालकाने कसं बोलावं, कार्यक्रमाच्या समाप्तीला अर्थात आपण सर्वांनी एकत्र येऊन वाढदिवस सत्कार मूर्ती टिंबटिंब यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आपण आवर्जून उपस्थित राहिलात, त्याबद्दल उपस्थितांचा आभार टिंबटिंब यांनी मानावेत अशी मी त्यांना विनंती करतो. त्या ठिकाणी संयोजकांचं व्यवस्थित नाव घ्यावं किंवा किंवा की आजच्या उपस्थित असलेल्या मान्यवरांचं आभार प्रदर्शन टिंबटिंब यांनी मानावेत आणि आभार प्रदर्शनाच्या वेळेस निवेदकाने असे निवेदन सादर केले तरी चालेल. सर्व उपस्थितांचं मनपूर्वक आभार. आपल्या सहभागू सहभागामुळेच हा कार्यक्रम यशस्वी झाला, त्याबद्दल मी उपस्थितांचं पुन्हा एकदा त्यांना धन्यवाद देतो. आणि वाढदिवस सत्कार मूर्तीचं नाव घेऊन सूत्रसंचालकानं त्यांना उज्ज्वल भविष्याच्या पुन्हा एकदा शुभेच्छा द्याव्यात. अशा पद्धतीनं सूत्रसंचालकानं वाढदिवस समारंभाच्या कार्यक्रमाचं अँकरिंग अशा पद्धतीनं केलं तर ते व्यवस्थित होईल, अधिक आनंददायक, साधं सरळ सोप्या पद्धतीनं ते सूत्रसंचालन होईल. तर अशा रीतीनं एक टेंटेटिव्ह मी सांगितलेलं आहे, त्यामध्ये क्रम बदलू शकतो, क्रम खालीवर किंवा त्याच्यामध्ये आणखीन ॲड होऊ शकतं, त्यामध्ये प्रतिमापूजन येऊ शकते. तर सुरुवातीच्या वेळेस प्रतिमापूजन येईल किंवा यामध्ये बरेचसे चेंजेस असतील, त्या त्या स्थानिक परिस्थितीनुसार सूत्रसंचालकानं ते निवेदन करावं. आणि मी जाता जाता आपल्याला सांगेल की मराठी बांधवांना, भगिनींना सूत्रसंचालन यूट्यूबवरती शिकवणारा पहिला यूट्यूब चॅनल म्हणजे निवेदक विठ्ठल पवार आहे. जर आपण नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि व्हिडिओ तुमच्या व्हॉट्सॲप ग्रुपला शेअर करा आणि त्यावरती कमेंट्स करा. धन्यवाद.
आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.